संध्याकाळच्या वेळेस किंवा दुपारच्या वेळेस भाजी काय करायची हा जर प्रश्न पडत असेल तर नक्कीच ही भाजी तुम्ही करून पहा. तर ही भाजी कर कशी करायची हे सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण सर्वात प्रथम साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी साहित्य दिलेलं आहे, साहित्याची यादी मी डिस्क्रिप्शनमध्येही देणार आहे. खोबरं इथं किसून घेतलेले आहे अर्धी वाटी, असं तव्यावरती मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. नंतर धणे पण भाजून घ्यायचे आहेत मंद आचेवर, मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला इथे दुसरी स्टेप म्हणजे दुसरी स्टेप बघायची आहे, ती म्हणजे बेसन घ्यायचं आहे. एक कप बेसन घेतलेलं आहे. यामध्ये ओवा असा क्रश करून टाकायचा आहे एक टीस्पून. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. वन टीस्पून मिरची पावडर घेतलेली आहे. मीठ घेतलेलं आहे वन टीस्पून. मिक्स करायचं आहे व्यवस्थित. हळद घेतलेली आहे वन टीस्पून. हे आपल्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून चांगलं असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही स्टार्टिंगला, जसं लागेल तसं घ्यायचं. छान असं मळून घ्यायचं आहे. त्याचे आपण छोटे छोटे वडे करणार आहोत. वडे म्हणजे असे छोट्या अशा व गोळ्या करणार आहोत. त्याच्यामध्ये ते तुम्ही पाहालच असं पुढं काय करणार आहे ते. मळून झालेलं आहे व्यवस्थित असं पीठ. तर इथं आपल्याला वाटणसाठी मीडियम गॅसवर छान असा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे तर आपण खोबरं टाकणार आहे. अर्धी वाटी खोबरं घेतलं होतं मी, खोबऱ्याचे काप, सुक्या खोबऱ्याचे काप घेतले होते. हे पण व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. याच्यात मी लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सर्वच टाकून दिलेलं आहे. त्याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे.
या अगोदर आपल्याला या वड्यामध्ये मसाला भरायचा होता, तो मसाला तयार करून घ्यायचा आहे. धने आणि खोबऱ्याचा किस हा बारीक करून घ्यायचा आहे. धने पावडर करून घ्यायची आहे. छान असं धने पावडर वाटून घेतली आहे मी आणि सर्व जे वाटण झालेलं आहे खोबऱ्याचा किस आणि ते धने पावडर ते मिक्स करून तर जे आपण बेस आटा तयार केला होता, जे पीठ मळलं होतं, पिठाचा गोळा जो तयार केला होता तो यासाठी केला होता, ते तुम्ही पाहालच. आपण जसे मोदक बनवतो त्या पद्धतीने आपल्याला असे हे करायचे आहेत. असं चपटी अशी छोटीशी पारी करायची आणि त्यामध्ये हा जो मसाला तयार केला होता खोबऱ्याचा खिस आणि धने पावडर वगैरे, त्याच्यामध्ये मी गरम मसालाही टाकला होता, मीठ वगैरे चवीनुसार. हे आपल्याला मध्ये भरायचं आहे, सारण म्हणून भरायचं आहे. खूप छान लागतात वड्या. आमच्या गावाला याला उंबरवड्या असं म्हणतात. असं मोदकासारखा थोडासा आकार द्यायचा. याला डुबुकवड्या असंही म्हणतात. परत पाटवड्या, काही ठिकाणी पाटवड्या पण बोलतात, पाटवड्या पण या पद्धतीनेच के करतात. हे सर्व तयार करून घेत आहे. थोडं थोडं सारण भरून अशा वड्या तयार करून घ्यायच्या. साकार दिलेला आहे, छान असे दिसतात. काही ठिकाणी मांसवड्या पण करतात. पुणे भागामध्ये जास्त मांसवड्या करतात, पण मांसवड्याची भाजी नसते, ते अशा वड्या करतात, जसं की आपण कोथिंबीर वड्या करतात तसं. मांसवड्या खूप प्रचलित आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. हे वाटण तयार झालेलं आहे. रस्सा भाजीसाठी आपण वाटण तयार केलेलं आहे. त्यासाठी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, तेल तापून घेतलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे त्याच्यामध्ये. हे सर्व वाटण मी टाकून दिलेलं आहे त्यामध्ये. हे जे वाटण आहे ते सर्व मी यामध्ये टाकलेलं आहे.
चांगला असा मसाला परतून घ्यायचा आहे.
इथे टाकला आहे कांदा लसूण मसाला तीन टीस्पून.
पाच दहा मिनिट तरी आपल्याला ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे मसाला. यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. थोडंसं पाणी अगोदर टाकून दिलेलं. आता ह्या वड्या सर्व ह्यात सोडून द्यायच्या. हे जे वडे केले होते ना यामध्ये हे सोडून द्यायचे, ह्या रश्श्यामध्ये सोडून द्यायचे हळूहळू. जेव्हा रश्श्याला उकळी यायला लागते ना तेव्हा ह्या वड्या टाकून द्यायच्या यामध्ये, ह्या रश्श्यामध्ये टाकून द्यायच्या वड्या आणि पाच मिनिट असं उकळून द्यायचं. सुंदर असा कलर आलेला आहे रश्श्याला. झाली आहे आपली रस्सा भाजी तयार.